तर मुंबई महापालिकेसाठी काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिलाय. Congress नेते विजय वडेट्टीवारांनी तशी घोषणाच केली, तर हायकमांडच्या परवानगीनंतरच हा निर्णय घेतल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं ठाकरे बंधूंची युती काँग्रेसला मान्य नाही का अशी चर्चाही सुरू झाली आहे. मुंबईबाबतच्या काँग्रेसच्या निर्णयाचा इतर मनपा झेडपीमधल्या आघाडीवर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाहूयात.
मुंबई महापालिकेत काँग्रेसचा एकला चलो रेचा नारा. Congress नेते विजय वडेट्टीवारांकडून स्वबळाची घोषणा. राज ठाकरेंसोबत युती काँग्रेसला अमान्य. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत काँग्रेसनं एकला चलो रेची भूमिका घेतली आहे. आमदार विजय वडेट्टीवार यांनी महापालिकेत Congress स्वबळावर लढणार असल्याची घोषणाच करून टाकली. त्यामुळे आता महाविकास आघाडीत फूट पडली की काय अशी ही चर्चा सुरू झाली आहे. राज ठाकरेंच्या महाविकास आघाडीतील संभाव्य एंट्रीला काँग्रेसचा विरोध असल्याचं वारंवार समोर आलं. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तसं बोलूनही दाखवलेलं होतं. त्यात आता विजय वडेट्टीवारांनी हायकमांडच्या परवानगीनंतरच स्थानिक नेत्यांनी स्वबळाचा निर्णय घेतल्याचं सांगितलंय. त्यामुळे काँग्रेसचा राज ठाकरेंना असलेला विरोध स्पष्ट दिसून येतोय.
आमच्या स्थानिक नेत्यांनी मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मनसे बरोबर जाण्याचा आत्ता तरी कुठलाही प्रस्ताव नाही, विचार नाही, हे स्पष्ट आहे.
वडेट्टीवार असं म्हणतात, आता नागपुरात त्यांनी प्रतिक्रिया दिली की मुंबई महापालिका Congress स्वबळावर लढणार.
शुभेच्छा आहेत त्यांना.
प्रयत्न केला जाणार जर तुम्ही एकत्र आलात.
युती आणि आघाडी संदर्भातला निर्णय हा अंतिमतः राजसाहेब ठाकरे घेतील, त्याच्याबद्दल आत्ता मी कुठलंही भाष्य करू शकत नाही.
मुंबई स्वतंत्र लढल्यामुळे मतांचं विभाजन होण्याची शक्यता वडेट्टीवारांनी फेटाळून लावली आहे. काँग्रेसच्या नेहमी 30 ते 35 जागा निवडून येत असल्याची आठवण त्यांनी करून दिली.
मतांचं विभाजन होईल, फायदा होईल, नुकसान होईल, आम्ही नेहमी लढत आलो. आम्हाला 30-35 जागा आमच्या नेहमी निवडून येत असतात मुंबई कॉर्पोरेशनमध्ये. उलट आमच्या ते तीन पक्ष तेही वेगळे लढत आहेत सत्तेमधील, म्हणजे भाजपाही वेगळी लढतो इच्छित आहे, शिंदेची शिवसेना सुद्धा वेगळी लढणार आहे, अजितदादांचा गट सुद्धा वेगळी लढायची तयारी करतोय. त्यांचं विभाजन होत नाही ना, आमच्याच विभाजनाची चिंता कशाला?
काँग्रेसच्या स्वबळाच्या भाषेवरून शिवसेना नेते संजय शिरसाटांनी जोरदार टोला लगावलाय. काँग्रेसचं कायमच तळ्यात मळ्यात सुरू असतं असं शिरसाटांनी म्हटलंय.
वडेट्टीवारांनी घोषणा केलेली आहे, भाई जगतापनी घोषणा केलेली आहे. पुन्हा नाशिकमध्ये तुम्ही आता पाहाल तिथं त्यांची युतीची घोषणा होते. यांचं तळ्यात मळ्यात हे सर्व चालू आहे. सोयीस्कर युती हा त्यांचासुद्धा निर्णय आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अनेक पक्षामध्ये, मी हे म्हणत नाही की याच पक्षात आणि त्या पक्षात, अनेक पक्षामध्ये असे प्रकार घडतील आणि मला वाटतं हे लोकशाहीचं जे अपेक्षित आहे त्याच पद्धतीने ह्या निवडणुका होतील.
मुंबई महापालिकेत काँग्रेसनं स्वबळाची भाषा केल्यानं Mahavikas Aghadi त काहीसा तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. उद्धव Raj Thackeray एकत्र येत असल्यानंच काँग्रेसनं ही भूमिका घेतल्याचंही बोललं जात आहे. दरम्यान uddhav thackeray मनसेसोबत युती करत असतील आणि आम्हाला तसा प्रस्ताव आला तर विचार करू असं सांगत वडेट्टीवारांनी ठाकरेंचा रोष ओढावून घेणंही टाळलेलं आहे. त्यामुळे ठाकरेंकडून तसा प्रस्ताव जाणार का आणि Congress तो मान्य करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.